आज मला बोलवण्यात आलेलं न्यायालयाने माझं मत मांडायसाठी. मग माझं एकच मत होतं की ह्या सिस्टममध्ये जो जी संथ गती आहे, ज्याच्यामुळे केसेस सॉल्व्ह होत नाही, त्याच्याबद्दल काहीतरी करावं. कारण आमची देखील केस नऊ वर्ष लागली आहेत. नऊ वर्षानंतर बाबांच्या एफर्ट्स, बाबांनी जे प्रयत्न केले त्याच्यामुळेच इथे कुठेतरी निकाल लागायची शक्यता आहे, नाहीतर तेही झालं नसतं. आणि पोलिसांनी जो हलगर्जीपणा केला आहे सुरुवातीला, तो खूप निंदनीय आहे. कारण खूप क्रूरतेने माझ्या आईला मारण्यात आलं आहे आणि विचार पण असं विचार जरी आला तरी असं शहारे येतात अंगावर की कसं झालं असेल, ची काय अवस्था असेल. कारण काही झालं तरी ती माझी आई होती आणि आईची उणीव ही नेहमी भासत राहते. त्यामुळे मला वाटतं की या लोकांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी आणि फाशी व्हावी.
Ashwini Bidre हत्याकांडचा निकाल आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि एकवीस तारखेला न्यायमूर्तींकडून नेमकी फाशी होणार आहे की जन्मठेप होणार आहे या संदर्भात स्पष्टता येणार आहे. आपल्यासोबत Ashwini Bidre gore यांच्या कन्या सिद्धी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सिद्धी, आज सकाळीच खरं तर पनवेलच्या दिशेने आलेली आहेस. न्यायमूर्तींनी तुला आज बोलवलं होतं, नेमकं काय विचारलं न्यायमूर्ती?
त्यांनी मला माझं मत मांडायला सांगितलं, कारण त्यांना वाटतं की मा ह्या केसमध्ये सगळ्यात जास्त जर कुणावरती प्रभाव पडला आहे तर तो माझ्यावर आहे. तर मी माझं म्हणणं त्यांच्यासमोर मांडलं की मला या सिस्टमवर, या सिस्टमने या ही सगळी प्रोसेस खूप लांब गेलेली आणि खूप वेळ लागला आहे आणि ह्या सगळ्यामुळे माझ्या ब वडिलांचे, मामांचे, घरातल्यांचे खूप हाल झालेले आहेत. कारण त्यांना प्रत्येक शुक्रवारी इथे यायचं, प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करायचा, परत ते सगळे सिस्टमला प्रेशराईज करून त्यांच्याकडून कामं करून घ्यायची. कारण कुणीही आम्हाला सपोर्ट करायला वगैरे काहीही तयार नव्हतं. त्यांनी प्रत्येकजण आरोपीच्या मदतीसाठी लागला होता. तरीही माझ्या वडिलांनी किंवा घरातल्यांनी सगळ्यांनी मिळून जे प्रयत्न केले त्याच्यामुळे आज आम्ही इथे आहोत.
तू बोलत असताना भावूक झाली होतीस, तुझ्या डोळ्यातून अश्रू येत होते. त्यावेळी जजनी तुला विचारलं तुझ्या फ्युचर संदर्भात, तुला पोलीस अधिकारी व्हायचं आहे, काय उत्तर दिलंस त्यावेळी?
माझं आईला बघून पोलीस ऑफिसर व्हायचं खूप जास्त हे होतं, पण हे जे सगळं घटना झाली यामुळे माझ्या मनावर खूप परिणाम झाला आणि माझ्या मनातून पोलीस किंवा सिव्हिल सिव्हिल सर्व्हिसेस या सर्व गोष्टी उतरलेल्या. पण तरी आता थोडा आता एवढा वेळ गेला आहे तर थोडं थोडं थोडा विश्वास आहे कुठेतरी की चांगली लोकं पण असू शकतात आणि ह्या सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये राहूनच तर सिस्टम चेंज करता येणार, नाहीतर यात काय हे नाही आहे.
तुझ्या आईनी खरं तर खूप कष्ट घेतले, परीक्षा पास झाली आणि ती पोलीस अधिकारी झाली. तुझ्या मनात आहे का की या सेवेमध्ये यायला पाहिजे?
हो, जर असं झालं तर मला पण यायचं.
जजनी एक प्रश्न विचारला होता की तुला काही मदत हवी आहे का किंवा जे आरोपी आहेत त्यांच्याकडून तुला नुकसान भरपाई पाहिजे
त्यांच्याकडून नुकसान भरपाई घेऊन काय होणार आहे? त्यांच्या पैशाचं काय होणार आहे? माझी आई गेली, आईची उणीव तर भरून येणार नाहीच आहे, त्यामुळे मी काय करू शकत नाही त्याचं. मग पैशाचा काय मोल नाही आहे, तो माणसाचा मोल असतो.
का? खरं तर ही घटना घडली त्यावेळी तू अगदी लहान होतीस, सहा वर्षाची होतीस, मी तुला पाहिलं त्यावेळी, आणि आता तर तू दहावी झालेली आहेस, म्हणजे तू मोठी झाली, स्वतः विचार करतेस. या सहा सात वर्षात हे सहा सात वर्ष कसे गेले? डोक्यात विचार येत होता का आईचा, वडिलांचा? वडील तर या सगळ्या प्रोसेसमध्ये होते, आईची आठवण यायची?
आईची आठवण अशी भासू दिली नाही सगळ्यांनी, पण ते असते ना, ती कुठे तर कुठे तर आठवते किंवा मग भीती असायची की माझ्या वडिलांना काहीतरी होईल, काहीतरी होईल, असंच असायचं ते. खूप भीती आणि असं टेन्शनमध्ये हे सगळे सात आठ वर्ष गेल्यात, कारण काय सांगता येत नव्हतं. सगळं पोलीस पोलीस पण त्यांच्या बाजूने होते, त्यामुळं होतं एक भीती की पप्पांना काहीतरी होईल, पप्पा एकटेच राहिलेत आपल्या.
काय शिक्षा व्हावी असं तुला वाटतंय?
मी कोर्टामध्ये पण हेच म्हणले की माझी एकच विनंती आहे की या सर्व आरोपींना फाशी द्यावी.
आपल्या आईचा मला अभिमान होता, पण तिची ज्या पद्धतीनं निर्घृण हत्या झाली यावरून पोलीस दलावरचा माझा विश्वास उडालेला आहे. त्यामुळं ज्या आरोपीनं ही घट खून केलेला आहे, आईची हत्या केलेली आहे, त्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी भावना किंवा अशी इच्छा सिद्धीनं साम टीव्हीशी बोलताना व्यक्त केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.